त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती मुंबईकरांसाठी, कारण मुंबईमध्ये गेल्या वर्षभरामध्ये नागरी समस्येमध्ये प्रचंड वाढ झाल्याचं समोर आलेलं आहे. प्रजा फाउंडेशननं 2023-2024 साठीचा अहवाल सादर केलेला आहे. 2023 वर्षातील मुंबईतील हवेची गुणवत्ता वाईट असल्याचा अहवाल प्रजा फाउंडेशननं दिलाय. तसंच मुंबईत 2019च्या तुलनेत 305% प्रदूषणाच्या तक्रारी वाढल्याचंही या अहवालात नमूद करण्यात आलंय. दरम्यान सार्वजनिक शौचालय सुविधांनी स्वच्छतेच्या बाबतीत 90% गुण मिळवले. मात्र महाराष्ट्रातील आणि देशातील 10 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांच्या तुलनेत मुंबईची श्रेणी बरीच खालावली आहे. महाराष्ट्रातील शहरांमध्ये मुंबईची श्रेणी 37 तर देशातील शहरांमध्ये मुंबईची श्रेणी अधिक घसरून 189 झाली आहे. याबाबत प्रजा फाउंडेशनकडून माहिती देण्यात आली आहे.
69% ब्लॉक्समध्ये वॉटर कनेक्शन नाही आहे किंवा 60% ब्लॉक्समध्ये इलेक्ट्रिसिटी कनेक्शन नाही आहे आज. हे खूप चुकीचं आहे. म्हणजे हा तर ऑन पेपर डेटा आहे. ग्राउंडवर सिच्युएशन कदाचित अजून वेगळी असू शकते, पण हा डेटा क्लिअरली दाखवतो की आपले टॉयलेट्स किंवा प्रॉपरली मेंटेन नाही आहे. पहिलं टॉयलेट्स कमी आहेत, दुसरं टॉयलेट प्रॉपरली मेंटेन नाही आहे. पाणी नसेल तर टॉयलेटमध्ये तुम्ही जाऊन करणार काय? इलेक्ट्रिसिटी नसेल तर रात्री तुम्ही जाणार कसा? आणि हे महत्त्वाचं, हे खूप ही जबाबदारी पूर्णतः महापालिकेची.